गरुड पुराणानुसार मृत्यूनंतरचा आत्म्याचा प्रवास. जीवन संपलं की सगळं संपतं आपण असं अनेकदा म्हणतो, पण खरंच का? तर नाही. गरुड पुराण सांगतं, मरण म्हणजे शेवट नाही, तो फक्त एका नव्या प्रवासाची सुरुवात आहे. एका साध्या माणसाचा जीव निघून गेला, त्याचं शरीर निश्चल पडलं, तेव्हा त्या शरीरातून त्याचा आत्मा जागा होतो. तो आत्मा गोंधळलेला असतो, आपल्या शरीराकडे पाहत असतो. लोक रडत असतात, पण तो आत्मा फक्त बघत असतो. तेव्हाच दोन तेजस्वी यमदूत येतात. त्यांनी आत्म्याला हलकेच सांगितलं, चल आता तुझा प्रवास सुरू झाला आहे. हा प्रवास असतो सतरा दिवसांचा. यालाच प्रेत यात्रा असं म्हटलं जातं. या काळात आत्मा आपल्या घराभोवती फिरत असतो, आपल्या प्रियजनांकडे पाहत असतो, कधी रडतो, कधी शांत होतो, पण काही बोलू शकत नाही. आणि अकराव्या दिवशी जेव्हा घरात जेवणविधी केला जातो, तेव्हा आत्म्याला एक तात्पुरतं शरीर, प्रेत शरीर मिळतं. त्या सुगंधाने, त्या भावनेने आत्मा थोडा समाधान अनुभवतो. आणि तेराव्या दिवशी आत्मा शेवटचा एक कटाक्ष घराकडे टाकतो आणि मग यमदूतांच्या सोबत यमलोकाच्या दिशेने निघतो. रस्ता लांब असतो, काळोख दाटलेला असतो, कधी प्रकाश असतो तर कधी अंधार असतो. पण शेवटी आत्मा यमराजांच्या दरबारात पोहोचतो. तिथे बसलेले असतात न्यायाचे देव यमदेव, यमराज, आणि त्यांच्या शेजारी बसलेले असतात चित्रगुप्त, ज्यांनी प्रत्येक माणसाचे चांगले वाईट कर्म लिहून ठेवलेले असतात. यमराज म्हणतात, प्रत्येक आत्म्याला त्याच्या कर्माप्रमाणेच फळ मिळेल. ज्यांनी आयुष्यात चांगले कर्म केले, दुसऱ्याला मदत केली, सत्याचा मार्ग धरला, त्यांना स्वर्ग प्राप्त होते. पण ज्यांनी फसवणूक केली, खोटं बोललं, दुसऱ्यांना त्रास दिला, त्यांना नरकात पाठवलं जातं. गरुड पुराणात चौऱ्याऐंशी नरकाचं वर्णन आहे. प्रत्येक नरक वेगळ्या पापासाठी आहे. जसे तमिस्र नरक चोरी करणाऱ्यांसाठी आणि दुसऱ्याला फसवणाऱ्यांसाठी, कुंभीपाक नरक ब्राह्मण हत्ये करणाऱ्यांसाठी आणि रौरव नरक इतरांना त्रास देणाऱ्यांसाठी. जर घरच्यांनी श्राद्ध किंवा तर्पण केलं नाही तर आत्मा पुढे जाऊ शकत नाही. तो प्रेत योनीत अडकतो आणि आपल्या मुक्तीची वाट पाहत राहतो.
म्हणूनच आपल्या पूर्वजनांसाठी श्राद्ध करणं हे केवळ परंपरा नाही, ती त्यांच्या आत्म्याला मार्ग दाखवणारी शक्ती आहे, असे गरुड पुराणात सांगतात. गरुड पुराण सांगतं, आपलं धन, कीर्ती, शरीर सगळं इथेच राहतं, फक्त कर्म सोबत जातं. वाईट मार्गाने मिळवलेलं धन नरकात नेणारं ठरतं, तर धर्माने चाललेलं जीवन मोक्षाकडे नेणारं असतं. कधी कधी आत्मा अचानक मृत्यू, अपघात, आत्महत्या झाल्याने भूत प्रेत योनीत अडकतो. तो पृथ्वीवर भटकतो जोपर्यंत त्याला मार्ग दाखवला जात नाही आणि शेवटी कर्मानुसार आत्म्याचा पुनर्जन्म ठरतो. कधी मानव, कधी प्राणी, कधी पक्षी, तर कधी देवरूपात माणूस म्हणून तो पुन्हा जन्माला येतो. गरुड पुराण म्हणतं, माणूस मरणाच्या वेळेस ज्या गोष्टीचा विचार करतो त्याचा परिणाम त्याच्या पुढच्या जन्मावर होतो. म्हणून मरणाच्या क्षणी भगवंतांचं नामस्मरण करावं. तसेच विशेषतः गंगेच्या पाण्यात अंत्यसंस्कार किंवा अस्थिविसर्जन केल्यास आत्म्याला मुक्ती मिळते, त्याला नव्या प्रवासाची दिशा मिळते. गरुड पुराणाचं सार सांगायचं झालं तर मृत्यू म्हणजे शेवट नाही, तो आत्म्याच्या पुढच्या अध्यायाची सुरुवात आहे. चांगले कर्म करा, सत्य जगा आणि प्रत्येक क्षणी भगवंताचं नाव घ्या. कारण शेवटी आपलं शरीर इथेच राहतं, पण आत्मा पुढे प्रवास करतो. तर मंडळी, मृत्यूनंतर आपला आत्मा अशा पद्धतीने पुढे प्रवास करतो. अशाच नवनवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.